तुमच्यापैकी किती जणांनी हम्पबॅक व्हेलचा आवाज ऐकलाय? अरबी समुद्रात आणि त्यातही महाराष्ट्रात याच आवाजाची नोंद करून हम्पबॅक व्हेलचं अस्तित्व नोंदवण्याचा प्रयत्न शास्त्रज्ञ करतायत. याच संशोधनाविषयी, हम्पबॅक व्हेलविषयी आणि अरबी समुद्राविषयी आपण जाणून घेणार आहोत आजच्या जागतिक महासागर दिनानिमित्त. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. समुद्र आणि तिथली परिसंस्था आपल्याला बऱ्यापैकी परिचयाची आहेच. याच परिसंस्थेत असणारे सागरी सस्तन प्राणी, पक्षी, माशांचे प्रकार, समुद्री गवत अशा काही भागांवर संशोधन झालंय, तर काही भाग अजूनही दुर्लक्षित किंवा अल्पपरिचित आहे. हिंद महासागरामध्ये विपुल सागरी जैवविविधता आढळते. जगभरात 8 जून हा दिवस जागतिक महासागर दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानेच आज आपण अरबी समुद्र आणि त्यामध्ये आढळणारी अरेबियन सी हम्पबॅक व्हेलची प्रजात याविषयी माहिती घेणार आहोत. भारताच्या पश्चिमेला असलेल्या समुद्राला अरबी समुद्र असं म्हटलं जातं. साधारणपणे 38,62,000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेल्या या समुद्रामध्ये विपुल सागरी जैवविविधता आहे. अरबी समुद्राच्या पाण्यात आढळणारी एक महत्त्वाची दुर्मिळ प्रजात म्हणजे Arabian sea humpback whale. Arabian sea humpback whale हा अरबी समुद्रात आढळणारा एक दुर्मिळ सागरी सस्तन प्राणी आहे. Bharat, Pakistan, Oman, Iraq, Iran, Qatar, अरब राष्ट्र, यमन आणि कुवेत या देशांच्या सागरी परिक्षेत्रामध्ये या सागरी सस्तन प्राण्याचा अधिवास आढळतो. IUCNच्या लाल यादीत या प्राण्याला संकटग्रस्त प्रजातींच्या यादीत स्थान देण्यात आलंय. हा जीव ओमानपासून भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर स्थलांतर करत असल्याच्या नोंदीही संशोधकांनी घेतल्या. याच हम्पबॅक व्हेलचा भारतीय समुद्रातील अधिवास अभ्यासण्यासाठी देशाच्या किनारपट्टी भागात WII अर्थात वाईल्डलाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून संशोधन प्रकल्प राबवण्यात येतोय. WIIचे संचालक वीरेंद्र तिवारी यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत संस्थेचे शास्त्रज्ञ डॉक्टर J.A. Johnson यांचे संशोधक पथक संशोधनाचं काम करतायत. या संशोधनामध्ये अरेबियन सी हम्पबॅक व्हेलच्या पूर्वीच्या नोंदी, किनाऱ्यावर वाहून आल्याच्या नोंदी, मासेमारीच्या नोंदी यांचा आढावा घेण्यात आलाय. त्यापुढे जाऊन मच्छीमारांच्या मुलाखती घेऊन अंतिम सर्वेक्षण करण्यात आलंय. हम्पबॅक व्हेलचे निरीक्षण, त्यांची वावरण्याची ठिकाणं आणि सागरी सस्तन प्राण्यांना असणारे धोके हे या सर्वेक्षणाचे प्राथमिक लक्ष होतं. या सर्वेक्षणांती हम्पबॅक व्हेल वारंवार दिसलेल्या ठिकाणी त्यांचे हॉटस्पॉट निश्चित करण्यात आलं.
या सर्वेक्षणाअंती राज्यातील हर्णे बंदराचे सागरी परिक्षेत्र हे अरेबियन सी हम्पबॅक व्हेलचे हॉटस्पॉट असण्यावर संशोधकांनी शिक्कामोर्तब केलंय. या ठिकाणी उन्हाळा आणि हिवाळ्यात हम्पबॅक व्हेल दिसत असल्याची माहिती मच्छीमारांनी संशोधकांना दिली. कोकण किनारपट्टीवरील उत्तरेच्या सागरी परिक्षेत्रामध्ये या सागरी सस्तन प्राण्यांना सर्वात जास्त पाहिलं गेल्याचं निरीक्षण संशोधकांनी या सर्वेक्षणांती नोंदवलंय. त्यामुळेच कोकण किनारपट्टीचे उत्तरेकडील सागरी परिक्षेत्र हे हम्पबॅक व्हेलसाठी एक महत्त्वाचं स्थान बनलंय. बहुतांश वेळा हे सागरी सस्तन प्राणी तारली, मांदेली आणि कोळंबीच्या थव्याबरोबर दिसल्याची नोंद करण्यात आली आहे. या सर्वेक्षणानंतर हॉटस्पॉट असलेल्या ठिकाणी हम्पबॅक व्हेलच्या आवाजांची नोंद करण्यासाठी ध्वनी निरीक्षण उपकरणांचा वापर करून अकौस्टिक अभ्यासाला सुरुवात केली गेली.
ह्या प्रकल्पामध्ये आम्ही हॉटस्पॉट्स आयडेंटिफाय केलेत अरेबियन सी हम्पबॅक व्हेलचे. पण हे हॉटस्पॉट्स आम्ही आत्ता फिशरमनशी बोलून किंवा जे लोक रोज समुद्रात जातात त्यांच्याशी बोलून आयडेंटिफाय केलेत. पण हम्पबॅक व्हेलचं अस्तित्व कन्फर्म करण्यासाठी त्यांचं दिसणं किंवा त्यांचा आवाज रेकॉर्ड होणं आत्ता फार महत्त्वाचं आहे. हेच आवाज रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही सध्या हायड्रोफोनची डिप्लॉयमेंट करत आहोत. मालवणमधल्या 4 जागांवरती सध्या आम्ही हे हायड्रोफोन्स डिप्लॉय करून पाहिले. साधारण 600 तासांचं रेकॉर्डिंग सध्या आम्ही केलेलं आहे. हे हायड्रोफोन्स आम्ही 2 खोलींवरती डिप्लॉय करून पाहिले, एकदा 10 मीटरवर, एकदा 20 मीटरवर, कारण हम्पबॅक व्हेल हे अत्यंत खोल जाणारे सस्तन प्राणी असल्यामुळे त्यांचा आवाज ह्या रेंजमध्ये कुठेही रेकॉर्ड होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेऊन आम्ही हे एक्सपेरिमेंटल बेसिसवरती आत्ता हायड्रोफोन्स डिप्लॉय केलेले आहेत आणि ह्याचा ॲनालिसिस चालू आहे. सध्या ॲनालिसिस चालू असल्यामुळे आम्ही काहीही कन्फर्म सांगू शकत नाही, परंतु हे हायड्रोफोन्स सगळ्या हॉटस्पॉट्सवरती डिप्लॉय केल्यानंतर नक्कीच भारतात कुठे कुठे हम्पबॅक व्हेलचं अस्तित्व आहे याचे काही नक्की रिझल्ट्स आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
व्हेलची ही प्रजात मार्ग आणि अन्न शोधताना किंवा इतरांशी संवाद साधताना कोणत्या प्रकारचे आवाज काढते याची नोंद या माध्यमातून केली जाते. या आवाजांचं रेकॉर्डिंग आणि त्याचं विश्लेषण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या जीवांच्या हालचाली आणि त्यांचं वर्तन समजून घेता येतं. हा अभ्यास हम्पबॅक व्हेल या सागरी सस्तन प्राण्याचं संवर्धनात्मक धोरण राबवण्यासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. अरेबियन सी हम्पबॅक व्हेलबद्दल ही माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.